Good morning, teacher. Namaste.
Good morning बसा. तू सांग.
बहीण भाऊ.
हां, तू.
मैत्री.
तू.
शेजारी.
तू आधी.
मामा व भाचा.
तू.
नवरा बायको.
तू.
बाबा मुलाचे.
हां.
आई बाबा मुलाचे.
तू. आई बाबा संबंध.
गुरु शिष्य.
कवितांचे लेखन. प्रत्येक माणूस हा अनेक नात्यांनी जन्मापासून सुरू झालेला हा नात्यांचा प्रवास अखेरपर्यंत चालूच राहतो. एवढी नात्याची वीण घट्ट असते. प्रस्तुत पाठात लेखिकेने नात्यांचे सहज व परिणामकारक वर्णन केले आहे.
बंद कर. नंतर.
प्रस्तुत पाठ हा आवाज 2010 या पाठाचे वाचन करूया. त्यानंतर पाठाचे आपण स्पष्टीकरण पाहूया. जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच किंवा नाळेबरोबरच नातं नावाची एक भली मोठी माळ लेऊन येतो. ज्या माळेत नाती नामक मणी एकामागोमाग एक ओवलेले असतात. ते मोती मग एक सुंदर वीण गुंफत सर्वांभोवती नकळत विणली जाणारी आणि भेटणाऱ्या प्रत्येक नात्याने अधिकाधिक मजबूत होत जाणारी ती नात्यांची वीण प्रत्येकाभोवती गुंफली जाते. नात्याला एक एक नाव देत ती कधी जवळीक साधते, कधी स्वकीय होऊन जाते, तर कधी कधी परक्याप्रमाणे वागते. नाती जन्माबरोबर आलेली असोत वा सहवासातून किंवा वातावरणातून निर्माण झालेली असू देत, त्यातही स्वकीय परकीय असा भेदाभेद दिसतोच. खरं तर माणूस जन्माला येतो तोच मुळी कुणाचा तरी मुलगा, कुणाची तरी मुलगी, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण, कुणाचा तरी नातू. म्हणूनच नात्यांच्या विणीशी त्याची पहिली ओळख होते ती इथे आणि नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक नवी नाती त्या विणीला समृद्ध आणि सुंदर करून जातात. रेशमाच्या धाग्यासारखी ती वीण एकाच वेळी नाजूकही असते आणि भक्कम मुलायम आणि धारदारही. अशी ही बहुरंगी वीण अलगदपणे नात्यांचे एक एक पदर आपल्यासमोर उलगडत जाते. नात्यांच्या आठवणीने कधी डोळ्यात पाणी जमतं तर कधी त्या आठवणीसह हृदयात नाती जपली जातात, ती कायमचीच. त्याला घडवतच राहते. असे घडवताना कधी कुंचल्याच्या हळुवारपणे रंग रेखत तर कधी छिन्नीचे कठोरपणे घाव घालत तिचे काम चालूच असते.
आईच्या घडवण्याने आपण जरी घडत गेलो तरी ती आपल्यासाठी कायमच एक गूढ बनून राहते. कधी ती आपल्यासाठी उतरचढ असते.
तुम्हाला मैत्रीबद्दल काय वाटतं आणि तुम्हाला तुमच्या मित्राचं नाव किंवा तुम्हाला काय मित्राबद्दल म्हणजे जास्तीत जास्त काय माहिती आहे ते कोण सांगू शकते? तू सांग.
मॅडम, मी मित्राविषयी एक कविता सांगतो.
हा.
शाळेतील मैत्री. तुम्हीच माझे मित्र, तुम्हीच माझे सोबती. मी पडलो तर आहात तुम्ही सावरायला, मी रडलो तर आहात तुम्ही हसवायला. तुम्हीच माझे मित्र, तुम्हीच माझे सोबती. माझं चुकलं तर आहात तुम्ही समजवायला, माझा तोल गेला तर आहात तुम्ही सांभाळायला. तुम्हीच माझे मित्र, तुम्हीच माझे सोबती. तुमच्या विना मजा नाही अख्खं आयुष्य जगायला. तुम्हीच माझे मित्र, तुम्हीच माझे सोबती. काय होती ती आपली दोस्ती, आठवते ती शाळेतील दंगामस्ती. धन्यवाद.
जवळीक साधणे. तू. मैत्री मिळवणे. बरं. वाक्यात प्रयोग कर.
रामने श्यामशी जवळीक साधली.
छान. नवीन पालवी फुटणे. बरं, तू सांग.
नवे स्वरूप मिळणे.
हं. प्रयोग. तुला सांग. बरं, तू सांग.
रामच्या जगण्याला नवीनच पालवी फुटली.
साठी योजलेली विशेषणे कोणती? बरं, तू सांग.
मुलायम, समृद्ध, धारदार आणि सुंदर.
बरं, तू सांग. नात्यांच्या विणीसाठी पाठातील वैशिष्ट्ये कोणती? बरं, तू सांग.
एक, विणली जाणारी. दोन, प्रत्येक नाते मजबूत होत जाणारे. तीन, जवळीक साधणारे. चार, स्वकीय परकीय भेद भावना करणारे.
नातं या अमृत स्वकल्पनेची व्यक्त होणाऱ्या विविध भावना सांगा कोणी पण.
जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच नातं घेऊन येतो. आपल्या सर्वांच्या भोवती नातं ही एक अमूर्त संकल्पना असते. याच नात्यातून कधी स्वकीय तर कधी परकीय अशी प्रत्येक नाती निर्माण होत असतात.
मुलांना घडवण्याकरता काय केलं? हां.
आई मुलाच्या जन्मानंतर त्याला घडवताना कधी कुंचल्याच्या हळुवारपणे रंग रेखते तर कधी छिन्नीचे काव घालत तिचे काम चालूच असते.
जीवनाच्या प्रवासात वडिलांचे मार्गदर्शन काय असतं?
ठीक.
मुलांची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्हव हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो.
स्वमत म्हणजे तुम्हाला जे स्वतःच्या मनाला जे काय वाटतंय त्याचं स्पष्टीकरण द्या. माणसाच्या अडीअडचणीत असलेले नात्याचे महत्त्व स्पष्ट करा.
नातं हे जन्माबरोबर प्राप्त होतं, पण सर्वच नाते जन्माने प्राप्त होत नाहीत. काही सानिध्याने निर्माण होतात. आई मातीचा गोळा निर्माण करते व त्याला आकार देण्याचे काम गुरु करतो. गुरु हे नाते सानिध्यामुळे प्राप्त होते.
ठीक आहे, बस करा.